श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय 13वा. अन्नपूर्णाबाई निजधामी गेल्यानंतर सारे बंध आता मुक्त झाले होते. आता कुठलाच पाश राहिला नव्हता. गृहस्थाश्रम संपून आता संन्यास घ्याव्यास शास्त्रीबुवा मुक्त झाले होते. गंगाखेड येथे अन्नपूर्णाबाईंच्या निधनानंतर पत्नीचे सर्व कार्य बुवांनी यथासांग पार पाडले. अशौच चालू असताना 6व्या दिवशी एक लाल वस्त्र नेसलेली विधवा स्त्री शास्त्रीबुवांच्या स्वप्नात आली व स्पर्श करू लागली. शास्त्रीबुवा तिला म्हणाले, आम्हाला शिवू नको, असे गुडघ्यास पकडून ठेवू नको. तशी ती म्हणाली, आता आम्ही तुम्हाला मुळीच सोडणार नाही, घेऊनच जाणार. शास्त्रीबुवांना मनात खंत वाटली की मरण जवळ आले आहे, परंतु संन्यास घेतल्याशिवाय मरण आले तर जीवाचे सार्थक होणार नाही. त्यांचे मन विषण्ण झाले. एकीकडे दत्तावरचा रागही उफाळून आला आणि ते दत्ताला म्हणाले, आजपर्यंत मी तुझ्या आज्ञेत आहे, धर्माचे शास्त्राचे काटेकोर पालन करत आहे. माझे सर्व जीवन हे तुझ्या चरणी वाहिलेले आहे. संन्यास ग्रहण करण्याची इच्छा असताना तूच मला 3 वेळा अडवले आहेस. आजपर्यंत तूच माझा हात धरून प्रतिपाळ केला आहेस. तुझ्यावर माझा एवढा विश्वास आहे. अशौचात असताना काही घडणे तुला शोभते का? मौनी स्वामी तुला लबाड म्हणतात ते काही उगीच नाही. मला आज त्याचा अनुभव आलाच. पण मी तुला निश्चून सांगतो की जो या जगात येतो तो एक ना एक दिवस जातोच, पण संन्यास ग्रहण केल्याशिवाय मी येणार नाही. वासुदेवांचा हा बालहट्ट दत्तगुरूंनी कौतुकाने पुरवला. हा हट्ट स्वार्थासाठी किंवा लौकिक सुखासाठी नव्हता हे दत्तगुरूंना माहिती होते. त्यांनी शास्त्रीबुवांचा अपमृत्यू टाळला. फक्त जेथे विधवेने स्पर्श केला होता तेथे गुडघ्याला गजकर्णाचा चट्टा आला. पत्नीचे सर्व और्ध्वदैहिक कार्य 13 दिवस पूर्ण करून शास्त्रीबुवांनी गृहस्थाश्रमास पूर्णविराम दिला. 14वा दिवस उजाडतास संन्यासाश्रमाची दीक्षा घेण्यास वासुदेव तयार झाले. शास्त्राचे काटेकोर पालन ते सदैव करत असत. संन्यास घ्यायचा म्हणजे स्वतःचीच 9 श्राद्धे घालावी लागतात. ती श्राद्धे करून यथाविधी प्रायश्चित्त घेऊन वासुदेवांनी शास्त्रवचन पूर्ण केले. गंगाखेडमधील ब्रह्मवृंदाला गोदातीरी बोलावून गोदास्नान करून संन्यासग्रहण विधी आरंभिला.
परमहंसादी संन्यास ग्रहण करिष्ये असे म्हणून संकल्प सोडला. श्री गणेश पूजन, पुण्याहवाचन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध केले. त्यानंतर केशवपन, सावित्री प्रवेश, अग्नी प्रज्वलित करून हवन, सायन होम, वैश्वदेव इत्यादी विधी शास्त्रानुसार पार पाडले. नंतर कृष्णाजिनावर ब्रह्मासनी बसून रात्रभर जागरण केले. रात्री अर्धवट जागृती अवस्थेत असताना गोविंद स्वामी पुढ्यात येऊन उभे राहिले. त्यांनी वासुदेवांना उपदेश केला. प्रणवाचा उच्चार करून सांगितले की यापुढे प्रणवाचा अभ्यास करावा, माधुकरी मागावी, मठभिक्षा पूर्ण वर्ज्य करावी अशी आज्ञा करून गोविंद स्वामी अंतर्धान पावले. साक्षात दत्तगुरूंनीच गोविंद स्वामींचे रूप घेऊन आपल्याला संन्यास दीक्षा दिली हे वासुदेव समजून चुकले. ज्याप्रमाणे कृष्णा पंचगंगेच्या संगमावर श्री मन्नृसिंह सरस्वतींनी नारायण स्वामींना दीक्षा दिली, त्याचप्रमाणे दत्तगुरूंनी आपल्या परमशिष्य वासुदेवास दीक्षा दिली. रात्र सरली आणि नवीन दिवसापासून संन्यासाश्रमास सुरुवात झाली. प्रातःकाली होम हवन करून विधीपूर्वक ऐहिकाचा त्याग केला. त्रिसुपर्ण मंत्र उच्चारून अग्नीची प्रार्थना करून पुरुषसूक्त स्तवून मंत्राहुती देऊन अग्निपूजन केले व शिखासूत्राचा त्याग करून गोदावरी स्नान केले. त्राहिमाम सर्व लोकेश वासुदेव सनातन अशी पुरुषोत्तमाची प्रार्थना करून दिगंबर होऊन 5 पावले चालले. उत्तराभिमुख चालून संन्यासास आवश्यक असणारे कौपीन, कमंडलू आणि आसन स्वीकारले व आचार्यांना नमस्कार केला. त्यानंतर गरुडासनी आरूढ होऊन प्रार्थना करून आचार्यांचे चरण धरून आपण ब्रह्मरूप आहात असे म्हणून चरणावर मस्तक ठेवले. आचार्यांनी जलयुक्त शंखाने 12 वेळा प्रणवाचा उच्चार करून वासुदेव शास्त्रींना अभिषेक करून शांतिपाठ उच्चारून त्यांच्या मस्तकी हात ठेवून पुरुषसूक्ताचा जप केला व त्यांच्या उजव्या कानात प्रणवपंचीकरणाचा मुळासह अर्थ सांगून उपदेश केला. वासुदेवांच्या मनी आले की आता उपदेश करण्यासाठी कोणीतरी संन्यासी हवा. असे मनात येताच खरोखरच गोदावरीच्या तटावर एक काषाय वस्त्र परिधान केलेला तरुण तेजस्वी संन्यासी आला. वासुदेवांनी सद्गदित होऊन साष्टांग नमस्कार घातला व चरणावर मस्तक ठेवले व मनोभावे हात जोडून प्रार्थना केली की स्वामी, मी सर्व कर्म परित्याग करून चतुर्थाश्रम स्वीकारला आहे. इथे कुणीच अधिकारी व्यक्ती नसल्याने आपणच मला शास्त्रोक्त उपदेश करावा.
शास्त्रीबुवांच्या विनंतीस मान देऊन त्या यती संन्यासाने शास्त्रीबुवांना होमकुंडाजवळ बसवून मंत्रोच्चारण करून तत्वमसी हे महावाक्य उच्चारून या महावाक्याचा अर्थ सर्वव्यापक ब्रह्म तूच आहेस, हे चराचर विश्व ज्याने निर्माण केले त्याची प्रतिकृती तूच आहेस, तू म्हणजेच ब्रह्म आहेस हा बोध दिला. या बोधवाक्याने शास्त्रीबुवांच्या शरीरास कंप सुटला, गात्र शिथिल झाली व अस्तित्व हरपून केवळ दिव्य प्रकाश दिसू लागला आणि त्या प्रकाशाचा आपण अंश आहोत असे जाणवू लागले. थोड्या वेळाने शास्त्रीबुवा भानावर आले आणि मग संन्याशाच्या आज्ञेने उच्चासनावर बसले. त्यानंतर त्या यतिसंन्याशाने त्यांच्या मस्तकावर शंखोदकाने अभिषेक करून पुरुषसूक्ताचे आवर्तन केले. सर्व विधी झाल्यावर नारायण असे म्हणून शास्त्रीबुवा उच्चासनावरून उठले व त्या यतिसंन्याशाला उच्चासनावर बसवून बुवानी त्यांना वंदन केले. ज्या दिवशी संन्यास घेतला त्या दिवशी रात्री दत्तगुरू वासुदेवांच्या स्वप्नात आले व त्यांनी त्यांचे वासुदेवानंद सरस्वती असे नामाभिधान केले. गोविंद स्वामींच्या आज्ञेनुसार वासुदेवांना आता मठभिक्षा वर्ज्य होती. पण ब्राह्मणांनी फार आग्रह केला. वासुदेवांना काहीच कळेना काय करावे. ब्राह्मण मंडळींचे वचन तरी कसे मोडावे. शेवटी त्यांनी ब्राह्मणांचा मान राखला जावा याखातर मठभिक्षा केली. परंतु देवांना हे रुचले नाही आणि परिणाम म्हणून वासुदेवानंदांना अतिसाराचे दुखणे भोगावे लागले. वासुदेवानंदांनी ब्रह्मवृंदांच्या आग्रहाखातर आपण मठभिक्षा केली हे दत्तगुरूंना विनवून सांगितले. पण दत्तगुरूंनी केलेली शिक्षा त्यांना भोगावीच लागली. संन्यास घेतल्यानंतर दंडग्रहण केल्याशिवाय संन्यासाश्रमाला पूर्णत्व येत नाही. त्यामुळे वासुदेवानंदांना आता दंड कसा मिळवावा याची चिंता लागून राहिली. दत्तात्रयांनी आपल्या या लाडक्या शिष्याला दंड मिळवण्यासाठी उज्जैनीला नारायणानंद सरस्वती यांच्याकडे जाण्याचा आदेश दिला आणि दत्तात्रयांच्या आज्ञेप्रमाणे दंडगुरूच्या शोधार्थ वासुदेवानंद उज्जैनीला जावयास निघाले. वाटेत जाता जाता उमरखेड, माहूर, ओंकारेश्वर ही तीर्थक्षेत्रे करावी असे त्यांनी योजले. मध्ये वाशिम गावी आले. तेथे पोलिसांनी त्यांना पकडले. हा गाव निजामशाहीतील असल्याकारणाने हिंदू संन्याशांची चौकशी झडती घेतली जात असे. या चौकशीमध्ये त्यांना त्यांचे नाव विचारण्यात आले. त्यावेळी वासुदेवानंदांपुढे पेच उभा राहिला, कारण संन्यास घेतल्यामुळे आधीचे नाव मागे पडले होते आणि नवीन नावाची उपाधी अजून मिळालेली नव्हती.
ते शिपायाला म्हणाले, आम्ही संन्यासी असल्याकारणाने आम्हाला नाव गाव नसते. परंतु तो शिपाई अडमुठा होता. त्याने वासुदेवानंदांना डांबून ठेवले. त्यांच्या मनात आले की आपण पूर्वाश्रमीचे नाव सांगून सुटका करून घ्यावी. परंतु तो शिपाई अडमुठा तोकड्या बुद्धीचा असल्याने ते काहीच न बोलता चौकीत शांतपणे जप करत बसले. रात्री अचानक एक वरिष्ठ अधिकारी आला आणि त्याने पाहिले की वासुदेवानंदांना डांबून ठेवले आहे. त्याने चौकीदाराला दटावत विचारले की तू निर्दोष माणसाला का डांबून ठेवलंस? या संत महात्म्याला डांबून तू पाप केलेस. तुझी अक्कल चालली नाही का की तुला माणसेही कळू नये? वासुदेवानंदांनी त्या अधिकाऱ्याला विनंती केली की तुम्ही शिपायाला दोष देऊ नका व शिक्षाही करू नका. आमच्या प्रारब्धात हे भोगणे होते. हा एक प्रसंग सोडला तर पुढे इंग्रजी राजवट असूनही, स्वातंत्र्य चळवळी सत्याग्रह चालू असूनही कधी असा प्रसंग उभ्या हयातीत घडला नाही. पुढे उमरखेड गावी महाराज आले असताना चंद्रग्रहणाचा दिवस असल्याने स्वामींनी श्री गोचर स्वामींच्या मठात मुक्काम केला. हे गोचर स्वामी भिक्षा हाताने न खाता जमिनीवर गायीप्रमाणे तोंडानेच भिक्षा खात असत. हे मोठे सत्पुरुष होते. ते समाधीस्थ झाल्यावरही त्यांच्या समाधीला अनेक जण नवस करत असत. अनेकांच्या पीडा व्याधी समाधीस्थ होऊनही ते दूर करीत. महाराजांनी या समाधीचे दर्शन घेतले व गोचर स्वामींचे गुरुबंधू तुकाराम महाराज येहळगावकर उर्फ तुकाई यांच्यासोबत एक दिवस मठात मुक्काम केला. दुसरे दिवशी ते माहूर क्षेत्री जाण्यास निघाले. श्री क्षेत्र माहूर हे जमदग्नी, माता रेणुका तसेच परशुरामांचे प्रसिद्ध क्षेत्र. येथे दर्शन घेऊन महाराज खांडवा बडवाई मार्गे ओंकारेश्वर, जे नर्मदा माईचे नाभिस्थान म्हणून ओळखले जाते, तेथे निघाले. तेथे एका धर्मशाळेत उतरले असता त्यांना नवज्वर आला. अंगात ज्वर असल्याने थंड पाणी, गार वारा टाळणे त्यांना आवश्यक होते. असे असताना देखील महाराज स्नानसंध्या नित्यकर्म करतच असत, कारण नित्यकर्मात बदल करणे दत्तगुरूंना खपत नसे. तसे झाल्यास त्यांना शिक्षा भोगावी लागे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.